नारायणगाव एस टी स्टँडच्या बाजूला असलेल्या वऱ्हाडे मेडिकलच्या शेजारी अष्टविनायक रेडीमेड या कपड्याच्या दुकानाला भीषण आग लागली आहे. आज पहाटे चार ते साडेचारच्या दरम्यान नारायणगावात ही घटना घडली आहे. या आगीमध्ये करोडो रुपयांचे नुकसान झाले असल्याची शक्यता येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. अष्टविनायक रेडीमेड हे दुकान बाजारपेठेतील मध्यस्थानी असल्याने या दुकानाच्या आजूबाजूला महत्त्वाची दुकाने, व्यवसाय देखील आहेत. नारायणगावचे उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान आणि नारायणगावच्या ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमून आग विझवण्याचा प्रयत्न केला. नारायणगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अग्निशमन दलाचे कर्मचारी देखील ही आग विझवण्यासाठी प्रयत्नशील होते. नेमका कसा प्रकार झाला आहे आपण स्थानिक नागरिकांकडून ऐकून घेतला आहे.
पहाटे साधारण साडेचारच्या सुमारास नारायणगाव बस स्थानकाजवळ असलेल्या अष्टविनायक रेडीमेड या दुकानाला प्रचंड अशी आग लागली. अजूनही आग चालूच आहे, कारण आतापर्यंत मला वाटतं पावणे अकरा वाजता आहेत, जवळजवळ चार ते पाच तास झाले ही आग अशीच अजून सुरू आहे. धुराचे लोट आपण आपण पाहतोय. ही आग विझवण्यासाठी प्रत्यक्ष जे कार्यकर्ते होते, सामाजिक कार्यकर्ते होते, ते माझ्यासोबत आहेत. विजय मुनोत, काय सांगाल, तुम्हाला कधी कळालं आणि काय होतं?
साधारणपणे ही आग साडेचार पावणे पाचच्या आसपास कळाली लोकांना. त्याच्यानंतर पहिला फोन केला नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच भाऊ भाऊ पाटील, त्यांना फोन केल्यानंतर पूर्ण त्यांनी आपली टीम, त्या टीमला सगळ्यांना पहिले अलर्ट केलं, सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांनी धावत पळत इथं आली. त्यामध्ये आकाश कानसकर असेल, पूर्ण राजेश प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते सगळे आले. त्यानंतर आम्ही सगळे होतो. त्यानंतर इथं सतीश दादा शेरकर आले, त्यांनी कारखान्यावर टँकर बोलवले. जुन्नर नगर परिषदेचे टँकर आला, खेडचा आला, ॲडिशनल आकाश भाऊच्या पण गाड्या होत्या त्या आल्या इथं. हे सगळं काम करत असताना लगेच नारायणगाव एल सी नारायणगावचे शेलार साहेब, पाटील साहेब हे सुद्धा आले. व्यापारी भरपूर गोळा झाले. मिनी मार्केट शेजारी वराडी मेडिकल ते सुद्धा थोडक्यात बचवलेलं आहे. आज इतकी दुर्घटना.
विजय मुनोत यांच्याकडून जाणून घेतोय. शेजारी वराडी मेडिकल देखील होतं, त्यानंतर बाजूला दांडे कलेक्शन म्हणून दुसरं कपड्याचं दुकान होतं, परंतु या ठिकाणचे सरपंच योगेश पाटे आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी पहाटेपासून आग विझवण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्याच्याचमुळे बाजूच्या दुकानाला आग लागली नाही, हे न नक्कीच आपण मान्य करावं लागेल. माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, ते देखील होते. भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही तयारी केली, कुठून कुठून पंप बंब अ, आगीचे बंब आणले किंवा टँकर आणले?
एक राजगुरुनगर वरून अग्नीचा बंब मागवला बाबूभाऊ पाटेंनी. कारखान्याचा एक टँकर होता, एक आमचा एक टँकर होता, ग्रामपंचायतचा एक टँकर आहे आपला. हे सगळे आग विझवण्यात यशस्वी ठरलेलं आहे, पण अजून थोडीशी आग राहिलेली आहे. दोन तासात सगळी आग विझवण्यात यश मिळेल.
अ, अजून काय सांगा?
साधारणपणे ह्या म्हणजे काल शिवजयंतीचा कार्यक्रम इतका जोमात झाला, तो कार्यक्रम सगळे कार्यकर्ते राजेश प्रतिष्ठानचे हे अडीच पावणे तीन साडेतीन वाजता जाऊन सुद्धा आज परत घरचं काहीतरी म्हणून इथं उपस्थिती सकाळपासून पाच वाजल्यापासून बाबू भाऊ पाटे असेल, आकाश भाऊ का कानसकर असतील, ही सगळी टीम काम करत होती.
माझ्यासोबत दिलेश दळवी आहेत, ते सुद्धा आग विझवण्यासाठी प्रयत्न करत होते. काय सांगाल भाऊ, अ, कशा पद्धतीने कालचा हा जो रा- सकाळचा जो माहोल होता कसा होता?
अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे.
मोठ्याने.
राजे शिव छत्रपती प्रतिष्ठान, बाबूभाऊ पाटे आणि सगळे नारायणगावकर ही आग विझवण्यासाठी पहाटेपासून प्रयत्न करत आहेत. अतिशय भयान अशी परिस्थिती ही चव्हाण कुटुंबियावरती आलेली आहे. जुन्नरचे बंब असतील किंवा राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानने आता लेटेस्ट जो बाळासाहेब पाटे यांच्या वाढदिवसानिमित्त जो बंब बनवला होता, तो बंबाचाही आज वापर या ठिकाणी चांगल्या प्रकारे झालेला आहे. अशी घटना घडू नये म्हणून किरण भाऊ, मला असं वाटतं की सगळ्या नारायणगावातील आणि जुन्नर तालुक्यातील व्यापाऱ्यांना मी विनंती करतो की आपल्या दुकानाचा आपण जिथं व्यवसाय करतो तिथं आपण काहीतरी एखादा विमा करणं खूप गरजेचं आहे. आणि ही घटना संध्याकाळपर्यंत आपल्याला कळत कशामुळे झाले, काय झालं, पण राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान, बाबूभाऊ पाटे आणि नारायणगाव ग्रामपंचायत आणि नारायणगाव ग्रामप नारायणगावातील सगळे व्यापारी यांची एक तातडीची मीटिंग बाबूभाऊ आयोजित करतील.
ज्या ठिकाणी आग लागली त्या ठिकाणी आपण आहोत आणि आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागे जे आगीचं तांडव होतं, सकाळी जी आग लागली ते आपण पाहू शकतो. किती भयानक आग या ठिकाणी होती आणि अजूनही आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. धुराचे लोट चालू आहे. आग जरी दिसत नसली परंतु अ, आग कोट्यवधी रुपयाचे कपडे होते, त्या कपड्यांचं जी धग आहे किंवा आग लागली होती त्यामुळे ते कपडे अजूनही त्याच्यातून धूर येताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि प्रचंड असं नुकसान या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.